Good morning. तर काल रात्री मी डॉक्टरांकडून आले, तर डॉक्टरांनी एम आर आय करायला सांगितला होता, त्याचे रिपोर्ट आले, मग ते दाखवायला गेले. तर त्यांनी मला व्यायाम वगैरे करायला सांगितला. तर मग सकाळी उठल्या उठल्या मी व्यायाम केला. त्याच्यानंतर रात्री भांडी ठेवली होती ती घासून घेतली, किचन पुसून घेतला. मग गरम पाणी घेतलं आणि ते जरा बसून असं उकडू बसून गरम पाणी पिलं ग्लास भरून. मग नंतर चहा ठेवला, एक इकडं पीठ भिजवून घेतलं, मग चहा घेतला, नंतर मग भाजी केली. तर असं होतं माझं आजचं सकाळचं रुटीन. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तर भेटू आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि मग मी चपात्या करून घेतल्या आणि इथे दह्याला तडका देते, म्हणजे तडक्यावाली दही करते. तर मग ते करून घेतलं. तर खरंच ही भाजी खूप छान लागते, एकदा करून बघा. बाय.